नमस्कार मित्रांनो, माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आमच्या गावामध्ये श्री संत गजानन महाराज खेगावी निवासी यांचा प्रगट दिन आहे. तर महाप्रसादाचा कार्यक्रम चालू आहे, जेवण चालू आहे. तर पलीकडच्या साईडने लोकांची मस्त आणि सकाळी कीर्तन झालेलं आहे. ठीक आहे, चला दर्शन घेऊन येऊ आपण. आता गजानन बाबाचं मंदिर बांधलेलं आहे, मंदिर दाखवतो मी तुम्हाला. आता इथं मंडप घातलेला आहे. नमस्कार हो सर, बसा बसा. आपले यांच्याकडे राजू भाऊकडे सिस्टीम आहे, माईकची system, DJ system, sound system बंद सांभाळतात ते. मस्त मंडप बी नाही याचा. लग्नाले कोणाला लग्न असेल मुलीचं पडदे येते याचे टाकले मंडपाचे. मस्त हे नवीन मंदिर बांधलेलं आहे. तिकडं चालू आहे कार्यक्रम, पंक्तीचा कार्यक्रम चालू आहे इकडं. लो या.
चला चला चला, दर्शन घ्या. चला चला चला, उठून.
मस्त. नमस्कार. एक राऊंड मारूया, एक गोल राऊंड करूया एक मस्त. एकूण शेत आहेत आमच्या वसरीची, गाईचं चिन्ह बी नाही इथं. ओम साईराम.
बस भाऊ, मजेत मजेत. मग ऐकून ये, मागून ये, मागून ये. वाडे आपले कार्यकर्ते खूप आलेला आहे लोक आले आज. ठीक आहे, जेवण बिन झालेलं आहे माझं. आता आईले घेऊन मी आता घरी चाललेलो आहे. आई आहे. ठीक आहे, चला भेटूया.